नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामीचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारे दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगत असते. असंख्य वेळा भक्तांच्या घरी घडलेल्या स्वामी लीला मी तुम्हाला भक्तांच्याच शब्दात अगदी पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण आपल्या आयुष्य हारून बसलेल्या, आयुष्याला कंटाळून स्वतःला सतत संपवण्याचा विचार करणाऱ्या एका स्वामीभक्त ताईंचा अत्यंत चित्तथरारक अनुभव सांगणार आहे. या अनुभवातून आज पुन्हा एकदा सर्वांनाच हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती येईल. स्वामी शक्ती तुमच्याही पाठीशी अशीच ठाम उभी राहील. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे अमरावतीमधील स्वामी भक्तताई सौ उज्ज्वला पाटील या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ उज्ज्वला पाटील. खरं तर आज आनंद वाटतोय की मी माझी स्वामींची गाथा, माझ्या आयुष्यात घडलेली ही चमत्कारिक घटना सगळ्यांसोबत शेअर करत आहे आणि डोळ्यात पाणी देखील आहे, कारण आज मी फक्त आणि फक्त स्वामींमुळे जिवंत आहे. अगदी काही वर्षांपूर्वीचा हा प्रसंग, आमच्या आयुष्यात घडलेली ही सर्वात मोठी स्वामींची चमत्कारिक घटना. आमचं अगदी पूर्वीपासून भात साफ करण्याची, म्हणजे जिला आपण राईस मिल असं म्हणतो, हा राईस मिलचा व्यवसाय.
याच व्यवसायावर आम्ही आमचा प्रपंच पहिल्यापासून चालवत होतो. खरं तर मी पहिल्यापासूनच श्रद्धाळू होते. देवाची खूप भक्ती किंवा सतत देवदेव असं काही नाही, पण नित्यनियमाने विशेष असे काही उपवास, देवांचा जप, स्नान, दिवा लावणे, उदबत्ती ओवाळणे हे मात्र मी सगळं काही करत होते. अशातच आमच्या त्याच भागात अजून दोन लोकांनी राईस मिल सुरू केल्यामुळे आमचा धंदा मंदावला. मग आता काय करावे ते आम्हाला काहीच कळेना. मग माझ्या पतीने ही राईस मिल विकून आपण तालुक्याच्या ठिकाणी राईस मिल नव्याने सुरू करू असे ठरवले आणि मग ही राईस मिल आम्ही विकली. ज्यावेळेस आम्ही ही राईस मिल विकली तेव्हा तिला जागेसकट अत्यंत उत्तम भाव आला. अठ्ठावीस लाख रुपये आम्हाला त्याचे मिळाले. फक्त पंधरा दिवसात आम्हाला लगेचच दुसरा व्यवहार करायचा होता, म्हणून ती रक्कम आम्ही आमच्या घरात ठेवली. मात्र त्याच दरम्यान माझ्या मोठ्या जाऊबाईंचे वडील वारले आणि मग त्यांच्या अंत्यविधीसाठी म्हणून आमचं संपूर्ण कुटुंब आम्ही तिथे गेलो. घरी यायला रात्रीचे साडेबारा वाजले. आम्ही जेव्हा घरी आलो तेव्हा खूप मोठा घात झाला होता. घराचे दरवाजे फोडले होते, कपाट पूर्णपणे ओपन होते. तेव्हा आम्हाला कळून चुकले की घरात खूप मोठी चोरी झाली आहे. मी तर त्या क्षणी अगदी बेशुद्ध झाले, कारण अठ्ठावीस लाखांची आवक आमची चोरली गेली. लगेचच पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाली आणि पोलीसही आले. खूप प्रयत्न करूनही चोरीचा काही शोध लागेना. आम्हाला दररोज काहीतरी आशा होती, आज ना उद्या चोर सापडेल आणि आपली आवक आपल्याला पुन्हा मिळेल या आशेवर आम्ही दिवस काढत होतो. पण पंधरा दिवस उलटून गेले, अजूनही चोरांचा तपास लागत नव्हता. मग आमच्या नात्यातील लोक आम्हाला समजावू लागली, आता ते पैसे विसरा, आता पुन्हा नव्याने सुरुवात करा. पण ती रक्कम आमच्यासाठी कमी नव्हती आणि त्या रकमेशिवाय आमच्याकडे काहीच जमापुंजीही नव्हती. सहा महिने असेच उलटून गेले. त्याच दरम्यान माझ्या पतीने खूप टेन्शन घेतले आणि त्यामुळे त्यांना पॅरालिसिसचा झटकासुद्धा आला. ते टेन्शन, त्यांचा त्रास मला सहनच होत नव्हता. शेवटी मी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. मी आत्महत्येचा विचार केला आणि दोन वेळा मी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, पण नशिबाने मी वाचत राहिले.
आणि त्या नशिबानेच मला स्वामी सेवा करण्याची पुण्याई लाभली. ज्या हॉस्पिटलमध्ये मी विष घेतल्यानंतर ॲडमिट होते त्याच हॉस्पिटलमध्ये एक वृद्ध स्त्री देखील ॲडमिट होती आणि ती दररोज तिथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र ऐकत होती. तिने तो मंत्र ऐकायला लावला की त्याचे काही शब्द माझ्या कानावरही पडायचे आणि मी देखील मन लावून तो मंत्र ऐकत असायचे. त्यावेळी सहजच त्या आजीने माझी चौकशी केली आणि तेव्हा माझ्या आयुष्यात घडलेली संपूर्ण घटना मी तिला सांगितली. त्यावेळी त्यांनी देखील मला त्यांचे असंख्य स्वामी अनुभव सांगितले. माझंही संपूर्ण आयुष्य बदललं, अगदी संपलं होतं, पण स्वामींनी ते कसं बदलवलं हे त्या आजीने मला सांगितलं आणि तिची ती गाथा माझ्यासाठी प्रेरणादायी ठरली. आजींच्या स्वामी गाथा ऐकून मलाही स्वामी सेवा करण्याची ओढ लागली. मग मी हॉस्पिटलनंतर पहिल्यांदाच पहिल्याच दिवशी स्वामी मठात गेली. तिथे जाऊन स्वामींना मुजरा केला. स्वामींसमोर खूप रडली आणि त्याचवेळी तिथे असणारे एक ब्राह्मण माझ्याजवळ आले. त्यांनी मला माझे प्रश्न विचारले. त्यावेळेस त्यांनी मला स्वामींच्याच रूपाने खूप धीर दिला. मला त्यांनी स्वामींच्या सेवा सांगितल्या. त्यातली पहिली सेवा होती नवनाथ पारायण. त्यांनी मला सात वेळा नवनाथ पारायण करायला सांगितले आणि त्यासोबत सतत तीन महिने त्यांनी मला गोरख अष्टकम जे स्तोत्र आहे हे स्तोत्र दिवसातून एका वेळ एकावन्न वेळा म्हणायला सांगितले. त्यावेळेस घोर अष्टकम स्तोत्र म्हणजे काय असते हे मला अजिबातच माहिती नव्हते. मी घरी आले, यूट्यूबला ते स्तोत्र मी श्रवण करू लागले. त्याचबरोबर त्याच मठात मला नवनाथ ग्रंथही मिळाले. मी नवनाथ पारायणाला सुरुवात केली आणि मी सकाळ दुपार संध्याकाळ जशी जमतील तशी पारायणं सुरू केली. त्याचबरोबर घोर अष्टकम स्तोत्राचे एक्कावन्न मी पाठ करायचे. आता पूर्णपणे मी स्वामी सेवेत रमले होते आणि स्वामींशिवाय मला काहीच सुचत नव्हते. अशातच पुढचे एकवीस दिवस उलटून गेले आणि त्या एकवीस दिवसात आम्हाला एक कॉल आला. हा कॉल पोलीस स्टेशनचा होता. जेव्हा त्या एकविसाव्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळेस आमची घरफोडी केलेला, आमचे एक एकत्रित अठ्ठावीस लाख रुपये चोरी केलेला सगळ्यात मोठा सर्वात भयानक असणारा गावगुंड जो अट्टल चोर होता तो पोलिसांच्या ताब्यात होता.
आणि त्यावेळेस आमची आवक आणि काही दागिने जे आमचेच आहेत ना याची चौकशी करण्यासाठी पोलिसांनी आम्हाला पोलीस स्टेशनला बोलावलं. एकवीस दिवसानंतर तो चोर सापडला. पहिले सहा महिने गेले पण काहीही संबंध लागत नव्हता. पण सेवा सुरू केली आणि सेवेच्या एकवीस दिवसानंतर तो चोर सापडणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्यानंतर काही दिवसात ती रक्कम आम्हाला पुन्हा परत मिळाली. मग त्या रकमेतून आम्ही पुन्हा नवीन राईस मिल सुरू केली. यावेळी स्वामींची साथ, स्वामींची जोड आमच्या पाठीशी होती. गुरुवारपासून श्री स्वामी समर्थ या नावाने आम्ही राईस मिल सुरू केली. तिथून प्रत्येक गुरुवारी आम्ही निर्जला व्रत करू लागलो. मी आणि माझे पती आम्ही दोघांनी मिळून अकरा गुरुवार केले. मी आणि माझ्या पतीने मिळून सात गुरुचरित्र पारायणही केली. दररोज आम्ही तारक मंत्र म्हणतो. तारक तीर्थ आमच्या पूर्ण राईस मिलमध्ये शिंपडतो. जेव्हाही अडचण किंवा अडथळा असतो तेव्हा आम्ही घोर अष्टकम स्तोत्राचं पठण करतो. ताई म्हणतात, तुम्हाला खोटं वाटेल पण ही राईस मिल सुरू केली आणि जी यशाची प्राप्ती आम्हाला लाभली ते यश आमच्या आयुष्यात कधीही येण्यासारखंच नव्हतं. पण स्वामींच्या साथीने, स्वामींच्या कृपेने तब्बल सहा महिन्यांमध्ये आम्हाला एक करोड रुपयांची आवक मिळाली. एक करोड रुपयांचा आम्हाला नफा झाला. ही आवक साधी सोपी नव्हती किंवा खूप कमीही नव्हती. आमच्या आयुष्यात इतक्या वर्षात आम्ही जे कमावलं नाही ते फक्त आणि फक्त स्वामी कृपेने आम्हाला एका वर्षात मिळालं. आज आमचा धंदा जोरात आहे. आज आमचा धंदा हा सगळ्यात उंचाकावर आहे आणि आज आम्ही आमच्याच भागामध्ये सहा राईस मिलची स्थापना केली आहे. ही फक्त आणि फक्त स्वामी कृपा आहे. स्वामींची शक्ती पाठीशी राहिली नसती किंवा त्यावेळेस जर स्वामींचे ते स्तोत्र मिळाले नसते तर कदाचित स्वामींची कृपा आमच्यावर झालीच नसती आणि आमची चोरी गेलेली आवक आम्हाला मिळालीच नसती. जर ती आवक आम्हाला मिळाली नसती तर आज पुन्हा एकदा आम्ही शून्य असतो. मात्र स्वामींमुळे भाग्य उजळले, स्वामींमुळे नशीब पालटले, स्वामींमुळे सगळे दिवस बदलले. हे सोन्यासारखे भरभराटीचे दिवस लाभले ते फक्त स्वामींमुळे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अगदी अंगावर रोमांच उभे करणारा अत्यंत अद्भुत अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.